मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा अवघ्या 4 महिन्यात कोसळल्याच्या निषेधार्थ आज साताऱ्यात शिवतीर्थ पोवई नाका येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटातर्फे निषेध करण्यात आला. पुतळा निर्मिती आणि उभारण्यासाठी कमीत कमी 18 महिन्यांचा कालावधी लागतो. मात्र मोदींना खुश करण्यासाठी अगदी घाईने 3 महिन्यात हा पुतळा उभारण्यात आला. त्यामुळे तो कोसळला आणि म्हणूनच राज्यातील युती सरकारचा जाहीर निषेध करण्यात आले, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील जो छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, तो घाईघाईने पंतप्रधानांच्या हस्ते निवडणुकीला मतांचा जोगवा घेण्यासाठी तो घाईघाईने उद्घाटन करून त्या निकृष्ट कामामुळे तो पुतळा कोसळलेला आहे. आज तुम्ही बघू शकता, अख्ख्या जगात शिवाजी महाराजांचे पुतळे 50-50 वर्ष, 57-57 वर्ष जे जे आहेत ते बनवलेले तसेच आहेत. फक्त हा पुतळा लोकसभेच्या अनुषंगाने पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन घ्यायचं आणि लोकसभेला त्या पुतळ्याचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून मतं मागायची हेच उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्या पुतळ्याचं घाईघाईने उद्घाटन केलं आणि तो पुतळा शिवाजी महाराजांचा कोसळला. तो कोसळला म्हणजे तमाम भारतीयांचा स्वाभिमान कोसळल्यासारखा आहे. तर ह्या महायुती सरकारच्या भ्रष्टाचाराचा आणि जो घाईघाईने कामं करतात, कुणालाही कामं देतात, जी कामं ते निकृष्ट दर्जाची होतात आणि महायुती सरकारचा आम्ही निषेध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे इथं आम्ही आज आलेलो आहे.
आज आम्ही जी इथं जमलेलो आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि आम्ही इथं येऊन त्यांचा निषेध करण्याकरता आलो. निषेध करणं सुद्धा आम्हाला लज्जास्पद वाटलेलं आहे. याचं कारण असं की जो कॉन्ट्रॅक्टर आहे आपटे नावाचा, तो अनुभवी नव्हता, त्याला अनुभव नाही आहे. त्याची काल एक तुम्ही स्टेटमेंट ऐका टीव्हीवरचं, त्याने स्वतः बाईट दिलेली की मला फार गडबडीत पुतळा करायला लावला. त्या पुतळ्याचा अवधी 3 महिने, 18 महिने, पण मला 3 महिन्यात तयार करा म्हटले. आणि अशा उद्घाटन करण्याकरता मोदींच्याकरता तुम्ही पुतळेसुद्धा व्यवस्थित बसवत नाही आणि स्वतःचं मिरवण्याकरता उद्घाटन करण्याकरता पुतळा खराब वृत्तीनं करायचा. आणि परत दुसरं एक मोठं गोष्ट म्हणजे हा जो मंत्री आहे दीपक केसरकर, काय आले की जिथं घटना अपघात झाला आहे ते एका दृष्टीने चांगलंच आहे, उद्या ह्याच्यातनं काही चांगलं निघेल. म्हणजे या मंत्र्याचं स्टेटमेंट कसं असेल, हे लज्जास्पद स्टेटमेंट आहे. कुठल्याही मंत्र्याला शिवाजी महाराजांच्याबद्दल काही वाटत नाही. सत्ता फक्त आम्हाला पाहिजे, सत्तेच्या माध्यमातून मिरवायला पाहिजे, हाच दृष्टिकोन चाललेला आहे. त्यामुळं या सरकारच्या माध्यमातून काही होणार नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला ही फार मोठी भारतातली लज्जास्पद गोष्ट आहे. इतके पुतळे उभे केलेले, आज परवा 52 वर्ष झाली, 100-100 वर्षाचे पुतळे, कुठेही डागडूग लागलेली नाही, पण यांच्या काळातला कॉन्ट्रॅक्ट देणारा पुतळा लगेच पडतो, म्हणजे ह्याच्यावरनं तुम्हाला भ्रष्टाचाराचं स्वरूप दिसत. म्हणून या सरकारचा या पुतळ्याच्या माध्यमातून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो आणि या सरकारनं या पुतळ्याच्या संदर्भातनं राजीनामा द्यावा आणि सरकार बरखास्त करावं. त्यांना काही शासन चालवता येत नाही, त्यांनी शासन सोडावं आणि जनतेच्या हातात द्यावं. जनता कोणाला देईल पाहू. आणि आम्ही त्यांचा जाहीर निषेध, निषेध, निषेध.